सरपंच Santosh Deshmukh हत्येप्रकरणी अटकेत असलेला वाल्मिक कराड हा फिल्म प्रोड्युसर असल्याची माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडकडे एका नामांकित प्रोड्युसर संघटनेचं I card होतं. सोशल मीडियावर त्याचं हे I card viral झालंय. या आय कार्डमध्ये तो फिल्म प्रोड्यूस प्रोडक्शन कंपनीचा आजीव सभासद असल्याची नोंद आहे.
आमच्या बीडमध्ये राखेतनं गुंड तयार होतात. या संतोष देशमुखने त्याला विरोध केला. उद्या तिथे संतोष देशमुख नसता, दुसरा कोणी असता तरी त्यांनी हेच केलं असतं.
परळीच्या राखेतून गुन्हेगार निर्माण झाल्याची टीका राज ठाकरेंनी केली, पण त्याचाच पुढचा भाग आता समोर आलाय. परळीच्या राखेतला पैसा बॉलिवूडमध्येही लावण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर येऊ लागली आहे. परळीचा माफिया वाल्मिक कराडनं राख आणि खंडणीतला पैसा बॉलिवूडमध्ये गुंतवल्याची माहिती समोर आली आहे. इंडियन मोशन पिक्चर्स प्रोड्युसर असोसिएशनचा आजीव सदस्य असल्याचं I card समोर आलंय. या कार्डवर तो आजीव सदस्य असल्याचा उल्लेख करण्यात आलाय. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेनं या संदर्भातला एक फोटोही सोशल मीडिया अकाउंटवरून जाहीर केलाय. मुंबईतल्या वांद्रे कुर्ला संकुलात वाल्मिकचं ऑफिस असल्याचा दावाही त्यानं केला. वाल्मिक कराडनं किती सिनेमांमध्ये पैसा लावलाय याची नेमकी माहिती समोर आलेली नाहीये. वाल्मिक कराडनं बॉलिवूडमध्ये पैसा गुंतवल्याच्या शक्यतेला भाजप आमदार सुरेश धस यांनीही दुजोरा दिलाय.
अहो, संपत्तीच एवढी झाली, आकांकडे पैसाच एवढ्या मोठ्या प्रमाणात आला तर मग तो निर्माता नाही व्हायचा तर काय होईल? निर्माता म्हणजेच प्रोड्युसर ना, मग काय. आणि ऑथेंटिक मला वाटतं त्यांना हे बी मिळालेलं आहे, कायमचं कार्ड, कायमस्वरूपीचे सभासदत्व त्यांना मिळालेलं आहे. ते मिळणारच ना, कारण पैसा अति झाला, सगळं मालक जिल्ह्याचे बाप होते ना ते, त्याच्यामुळं काही प्रश्नच नाही.
परळीला गेल्या काही वर्षांपासून सिनेसृष्टीतले अनेक अभिनेते आणि अभिनेत्री येऊन गेल्या. वेगवेगळ्या महोत्सवांना बॉलिवूडमधल्या तारका हजेरी लावत होत्या. त्यामुळे कराडनं सिनेसृष्टीत पैसा गुंतवल्याची शक्यता नाकारता येत नाही. कराडनं किती सिनेमात पैसा लावलाय, पैसा गुंतवलाय तर कोणत्या नावानं गुंतवलाय अशी चर्चा आता बीड जिल्ह्यात रंगू लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, बीड.